हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, आयफोन बुक केलेला आहे, कधी घेताय?
कोणाच्या आईचा फोन बुक केलाय?
तुमच्या गर्लफ्रेंडने आयफोन बुक केलेला आहे, आयफोन फोर्टीन बुक केलेला आहे, कधी घेताय?
अहो तेच म्हणतोय ना, कोणाच्या आईचा फोन बुक केलाय कुणी?
अहो सर, तुमच्या गर्लफ्रेंडने आयफोन बुक केलेला आहे.
आईचा फोन काय असतंय ते?
आयफोन फोर्टीन हो.
आयफोन म्हणजे तेच म्हणालो ना, हे आईचा फोन म्हणजे नेमकं काय आहे? काय बुक केलंय? कुणाच्या आईचा फोन बुक केलाय तिनं?
अहो सर, तुमच्या गर्लफ्रेंडने आदितीने आयफोन फोर्टीन बुक केलेला आहे, कधी घेऊन जाताय?
मायला आमच्या आईकडं तर फोन नाही, कसं काय बुक केला?
अहो तुमच्या आईचा विषय नाही आहे सर, तुमच्या फाईलवरती तुमचा नंबर आहे. तुमच्या गर्लफ्रेंडने आदितीने आयफोन फोर्टीन बुक केलेला आहे, कधी घेताय?
आता तिनं बुक केलाय म्हणल्यावर ती येईन ना न्यायला.
अहो तुमची गर्लफ्रेंड आहे ना?
नाही मॅडम, सोडून दिलं मी तिला, तिची नखरेच लय, तिची लयच अपेक्षा वाढायला लागल्या तो.
मग आयफोनचं काय करताय? फाईल तयार आहे सर आपली.
आयफोन घाला तिकडं चुलीत.
सॉरी,
ती आल्यावर तिच्याकडे द्या म्हणलं
काय?
ते आयफोन.
हां, मग ते आयफोन फोर्टीन बुक केलेलं आहे आदितीने, कधी घेऊन जाताय? मी ह्यासाठी कॉल केला आहे.
अहो मग तिनं बुक केला तिच्याकडे द्या ना ती आल्यावर, आणि पैसे पण तिच्याकडूनच घ्या, मला फोन नका लावू तुम्ही.
सर, ह्या फाईलमध्ये तुमचा नंबर आहे, तीन दिवस झाले मी फाईल कन्फर्म केलेली आहे.
मग ती कन्फर्म केली तर कॅन्सल करून टाका.
सॉरी, निम्मे पैसे भरलेले आहेत सर.
मायला माह्या परस्परात माह्या ह्यातले वा वॉलेटमधले काढले का काय तिनं?
हां, मग तुमच्या गर्लफ्रेंडने, आदिती गर्लफ्रेंड आहे ना तुमची?
काय वा गर्लफ्रेंड कसली नशिबात आली, घोडा लागला माझ्या आयुष्याला त्या आयुष्यात आल्यापासून.
हा ना, मग तिने आयफोन फोर्टीन बुक केलेलं आहे, कधी येत आहे घ्यायला सर आपण?
आता काय करा मॅडम, तिनं अर्धे पैसे माझ्या ह्यातले भरलेत ना, आता ती जेव्हा येईल का तेव्हा तिच्याकडून घ्या ना पूर्ण पैसे आणि देऊन टाका तिला.
सर, पण तुमचा नंबर आहे ना ह्या फाईलवरती.
अहो मग काय आता काय नाही इलाज आहे मॅडम, पैसे कुठून भरणार आहे? मला खायला ये दाना राहिला नाही हो.
सॉरी,
अहो एक कण राहिला नाही म्हणलं खायला, आणि कुठून पैसे भरू तुमच्या आयफोनचे?
आपल्या आयफोनची किंमत काय आहे सर? एक लाख तीस हजार रुपये. त्यातले तीस हजार रुपये तुम्ही डिपॉझिट भरलेलं आहे.
हम्म.
एक लाख भरा आणि आपला आयफोन घेऊन जा. मी तीन दिवस झालं आपल्या फाईल क्लिअर केले.
अहो बघायला रुपया नाही आणि लाख रुपये कुठून भरू?
काय करायची फाईल कॅन्सल करायची का सर? तुमचे ते तीस हजार रुपये रिटर्न होणार नाहीत.
रिटर्न होणार नाहीत? कसं काय होणार नाहीत रिटर्न?
नाही ना, मग तुम्ही फाईल पण तुम्ही बुक केलेलं आहे सर.
अहो मॅडम, असल्या गरिबी परिस्थितीत कसा घ्यायचा हो आमच्यासारख्याने आयफोन?
मग तुमच्या आदिती गर्लफ्रेंडने आयफोन बुक केलेला आहे. ओके, मला
हा तिला नाही ऐका ना मॅडम, तिला नाही अक्कल, डोक्यावर पडलेली पोरगी ती.
हे काय सांगताय सर तुम्ही? मी तीन दिवस झाले तुमची फाईल तयार करून ठेवलेली आहे.
मॅडम लय आवाज उच्या आवाजात बोलू नका, मला ऐकू येत नाही हा तसं.
मी काय सांगते मग तुम्हाला, तीन दिवस झालं मी तुमची फाईल घेतलेली आहे तयार करून. तीस हजार रुपये तुम्ही ॲडव्हान्स भरलेले आहेत.
अहो
आयफोन फोर्टीन बुक केलेलं आहे तुमच्या आदिती गर्लफ्रेंडने. मला शेवटची डेट सांगा, नाही तर तुमचे ते तीस हजार पण बुडीत गेले.
काय करा मॅडम, बत्तीस तारखेला भरतो मी पैसे. हा
सॉरी?
बत्तीस तारखेला देतो म्हणतो पैसे तुमचे सगळे.
अहो तुम्हाला दिमागाचा भाग आहे का सर? तुम्ही काय बोलताय? बत्तीस तारीख कोणती? कोणत्या जन्माला आलेले तुम्ही?
बत्तीस तारीख माहीत नाही तुम्हाला?
तुम्ही बत्तीस तारखेला जन्माला आले का?
अहो एकतीस नंतर बत्तीसच येतील तारीख.
मला फायनल डेट सांगा, जास्त बोलू नका सर आपण, नाही तर मी तुमची फाईल कॅन्सल करते. ओके
अहो डेट सांगितली ना मॅडम तुम्हाला, बत्तीस तारीख.
सर, माझी मस्करी लावली का तुम्ही?
अहो मस्करी कशाला करावा मॅडम, एवढं ताईट बोलायला तुम्ही, मस्करी कशाला करावं बरं तुमच्यासोबत?
तुमचं शिक्षण किती झाले? तुमच्या गर्लफ्रेंडचं किती झाले? तुमची गर्लफ्रेंड शेजारी असेल तर तिच्याकडे कॉल द्या बरं.
अहो ती काय पाचवी फेल आणि कशाला द्यायचा तिच्याकडे फोन?
मग बत्तीस तारीख येते, ही कोणत्या शास्त्रामध्ये लिहिलेली आहे? तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
शिक्षण मॅडम पहिली फेल आहे मी.
पहिली फेल आहे. पहिलीच्या मुलांना पण कळतं महिना किती तारखेचा असतो. ओके, मला शेवटची लास्ट डेट सांगा. टाईम वेस्ट करू नका सर माझा.
ऐका ना मॅडम, ते काय करा, ती आल्यावर तिच्याकडेच आयफोन द्या. माई काय अवकात नाही हो आयफोन घ्यायची मॅडम.
सर तुम्ही मला फायनल डेट सांगा, नाही तर तुमची फायनल मी फाईल कॅन्सल करते. ओके,
करून टाका बरं कॅन्सल उगा, माझ्या डोक्याला ताप झालाय.
ठेवा फोन. ओके, तुमचे तीस हजार रुपये ते रिटर्न भेटणार नाहीत सर तुम्हाला. ओके
कसे भेटत नाही बघतो ना मी, ठेवा तुम्ही.
okay bye.